मिरजेत विविध संघटनांचा संयुक्त वृक्षारोपण उपक्रम उत्साहात, झाडे लावा झाडे जगवा सर्वांना संदेश दिला. न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना, SANGLI जिल्हा अग्रवाल समाज, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आज शाळेच्या मैदानावर वृक्षारोपण करण्यात आला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाचे उपविभागीय अधिकारी नवनाथ अवतारे, मिरज पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महापालिका माजी उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या हस्ते हा वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. सदरचा वृक्षारोपण उपक्रमात जवळपास 200 देशी औषधी वनस्पती आणि फळांची झाडे लावण्यात आली. दिनांक 5 जूनपासून पर्यावरण दिनाचं औचित्य साधून संपूर्ण वर्षभर वृक्षारोपण करण्याचा मानस या संघटनांनी घेतलेला आहे. त्याचाच भाग म्हणून आजचा हा वृक्षारोपणचा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या मैदानावर घेण्यात आला. यात प्रामुख्याने अग्रवाल समाज, SANGLI जिल्हा आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल या संघटनांनी यात सहभाग घेतला. तत्पूर्वी देशी वृक्ष संवर्धन काळाची गरज हा परिसंवाद ठेवण्यात आला. डॉक्टर बापूजी साळुंखे ज्युनियर सायन्स कॉलेजचे प्राध्यापक PM सुतार यांनी हा परिसंवाद देऊन सर्व विद्यार्थ्यांना देशी आणि वनस्पती वृक्ष संवर्धनावर मोलाचं मार्गदर्शन केलं. सदरच्या कार्यक्रमात पर्यावरणावर आधारित विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात प्रामुख्याने चित्रकला आणि निबंध लेखन स्पर्धा घेण्यात आल्या. यात विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य देण्यात आले. सदरच्या कार्यक्रमात SANGLI जिल्हा अग्रवाल समाजाच्या महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. सदरच्या कार्यक्रमात सिद्धी विल्स मिरज यांच्याकडून सर्व वनस्पती आणि फळांची झाडे पुरवण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाचे उपविभागीय अधिकारी नवनाथ अवतरे, मिरज पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महापालिका माजी उपायुक्त स्मृती पाटील, पर्यावरण विशेषज्ञ प्राध्यापक PM Sutar, new English स्कूलचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, संचालक प्रकाश जाधव, मुख्याध्यापक अरुण माने यांची उपस्थिती होती. अग्रवाल समाज SANGLI जिल्हा संघटनेचे महिला अध्यक्ष ॲडव्होकेट सारिका अग्रवाल, उपाध्यक्ष नीलम अग्रवाल यांच्यासह अग्रवाल समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली आतिश अग्रवाल, प्रभात हेटकाळे, डॉक्टर विकास पाटील, प्राध्यापक मिलिंद अग्रवाल, मंदार वसगडेकर, विशाल लिपणे पाटील, अजित पोद्दार, उपमुख्याध्यापक उत्तम पाटील, पर्यवेक्षिका MS Jadhav teacher, Sandeep Pitale, Babasaheb Altekar, doctor Suryakant Bhaval, Suhas Koshti, Prakash Bhandare, Sanjay Kanade, doctor Ranjit Chidgupkar, Ankush Kolekar, माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.